जयसिंगपूरमधील अनिल इलियास पिंटू मगदूम फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थिनींच्याकडून दिवसेंदिवस घडत असणाऱ्या लहान मुलींचे लैंगिक शोषण तसेच अत्याचार याविषयीच्या वेगवेगळ्या फलकावर चित्रीकरणाच्या माध्यमातून निषेध नोंदवत गावातून रॅली काढून क्रांती चौकामध्ये निषेध फलक हातात घेऊन जवळजवळ 2 ते 3 तास उभे राहून आपल्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावे, लहान मुलींचे होणारे लैंगिक शोषण व अत्याचार विरोधात कडक व सक्षम कायदा बनावा अशी आग्रही भूमिका मांडली.
हां, चालू करा.
मी डॉक्टर सचिन इटवे, प्रिन्सिपल, अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज, धरणगुत्ती. आज आपण रोज वर्तमानपत्र उघडलो की नको असलेल्या आणि अतिशय दुर्दैवी घटनांच्या बातम्या पेपरमध्ये येत आहेत. कलकत्ता असू दे, बदलापूर असू दे किंवा कालच घडलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातली बातमी असू दे, या अतिशय खेदजनक बातम्या आहेत. आणि अशा बातम्या, अशा ज्या काही दुर्दैवी घटना आहेत त्या घडू नये म्हणून डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट संचलित अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी आज एक समाज प्रबोधनपर रॅली काढलेली आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी ज्या घटना घडून ज्याच्यासाठी समाजामध्ये संदेश देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर्स वगैरे तयार केलेले आहेत आणि समाज प्रबोधनाचं कार्य आम्ही करत आहोत की जेणेकरून इथून पुढे अशा कोणत्याही दुर्दैवी घटना घडू नयेत किंवा जरी त्या घटना घडल्या तरी त्या घटनेला वाचा फुटावी, कुणीही असं दाबून राहू नये, कारण कायदा हा सगळ्यांच्या बाजूने, महिलांच्या बाजूने आहे आणि सर्वांना न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही ही आजची रॅली काढलेली आहे. धन्यवाद. मुली काय बोलणार?
Lecturer of Anil alias Pintu Magdum Pharmacy College, Dharangutti. ज्या काही घटना रोज घडत आहेत त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज ही रॅली काढलेली आहे. ह्या घटना अशा ज्या समाजात घडत आहेत त्या घडू नये त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि ह्या घटनेसाठी जे अपराधी माणसं आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद. आणि कडक कठोर आणि शिक्षा त्यांना व्हावी अशी सगळ्यांची आमच्या महिलांच्या वतीने इच्छा आहे.